Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला इस्त्रीवरती जो बॉटम आहे तो ब्लॅक होतो तो क्लीन कसा करायचा ते दाखवते. तर पहा, तुम्हाला समोर प्रेस वरती दिसतोच आहे बॉटमला ब्लॅक कलर झालेला आहे. तर त्यासाठी उपाय काय करायचा, घरगुती उपाय म्हणजे paracetemol ची गोळी प्रेस अगदी गरम करायची, मग नंतर बटन ऑफ करायचं आणि paracetemol ची गोळी चिमट्यामध्ये पकडायची आणि ती त्यावरती रगडायची ब्लॅक कलरवर. म्हणजे काय होतं, त्या गोळीने आणि गरम याच्याने तो वितळतो आणि तो बॉटम जो आहे ब्लॅक झालेला तो क्लीन होतो. आणि त्यामुळे काय होतं की तुम्ही जेव्हा प्रेस करतात ते प्रेसला ते कपड्यांना तो ब्लॅक कलर लागत नाही आणि तो बॉटम क्लीन होऊन जातो आपला. तर पहा, तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय मी कशा पद्धतीने करते. तो ब्लॅक झालेला जो बॉटमवरती आहे तो मी paracetamol ची गोळी चिमट्यामध्ये पकडून ती रगडलेली आहे. आता एवढ्या याला जवळजवळ चार गोळ्या लागलेल्या आहे paracetamol च्या. तर ते चार गोळ्या अशा चिमट्यामध्ये पकडायच्या आणि ते रगडायचं. त्यात तुम्हाला तिथं खाली ब्लॅक पडलेलं दिसतंय, ते पूर्ण आता वितळून जाईल तो ब्लॅक कलर आणि मस्तपैकी आपलं ते स्वच्छ आणि क्लीन होऊन जातं. पहा, ते कपड्याला ब्लॅक कलर तुमच्यासमोरच प्रॅक्टिकली मी दाखवलेला आहे. घासल्यानंतर ती पुसून घ्यायचा कपड्याने वितळल्यानंतर आणि अशा प्रकारे तुमची ती प्रेस अगदी क्लीन होऊन जाते. हा व्हिडिओ आवडला का लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.